राज्य सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली. लाडकी बहीण योजनेमुळे आर्थिक बोजा वाढल्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकत नाही, असा आरोप अमर काळेंनी केला आहे.
जनता पक्षाने जो जाहीरनामा यावेळेला दिलेला होता, या जाहीरनाम्यामध्ये भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना शब्द दिला होता की आमचं सरकार सत्तेवर आल्यावर तात्काळ शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंतची कर्जमाफी आम्ही करू, ही घोषणा त्या निमित्ताने केली होती. परंतु आता सध्या राज्याचे कृषी मंत्री सांगून राहिले का लाडक्या बहिणीचा आर्थिक बोजा खूप जास्त वाढल्यामुळं आता शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू शकत नाही, असं सध्या कृषी मंत्र्याचं स्टेटमेंट आहे. त्यामुळे सांगायचं तात्पर्य असं आहे की अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांची फसवणूक जर राज्य सरकार त्या माध्यमातून करत असेल, एक दोनदा मुख्यमंत्र्यांना पत्र देऊ, एक दोनदा त्यांच्या त्यांच्यासोबत भेटी घेऊन त्याची मागणी करू, परंतु पुढच्या काळामध्ये सरकार भारतीय जनता पक्षानं दिलेलं शेतकऱ्यांचं आश्वासन जर पुढच्या काळामध्ये त्यांनी पूर्ण केलं नाही तर रस्त्यावरची लढाई सुद्धा ही त्यानिमित्तानं आम्ही लढू, हा शब्द या निमित्तानं या संघर्षाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो. आज फार जास्त वेळ या ठिकाणी बोलणार नाही. आज तीन मतदारसंघामध्ये कार्यक्रम आहे.